आहे महाराष्ट्रामध्ये यानंतर हा जो महाराष्ट्र आहे हा छत्रपती शिवरायांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. यानंतर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये कुणीही या विचारांसाठी, छत्रपती शिवरायांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी कार्य करत असेल आणि त्यावर जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केले जात असतील तर हे मोगलाईचं सरकार आहे का, हा प्रश्न आमच्या सरकारला.
नेरुळ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण प्रकरण, अमित ठाकरेवर गुन्हा दाखल प्रकरणी क्षत्रिय मराठा फाउंडेशनकडून निषेध व्यक्त. क्षत्रिय मराठा फाउंडेशनचे पदाधिकारी करणार उद्या अमित ठाकरे यांचा सत्कार. अमित ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन घेणार भेट.
अमितजी ठाकरे यांनी नेरुळ येथे जी घटना घडली आणि त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झाला, घटना अतिशय सोपी आहे. अमितजी ठाकरे यांनी छत्रपती शिवरायांना अनेक दिवसापासून झाकून ठेवलेला त्यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं अनावरण अमितजी ठाकरेंनी केलं. माझा थेट प्रश्न आहे महाराष्ट्र सरकारला, जर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायाचा पुतळ्याचं अनावरण करण्याकरता आपल्या मंत्र्यांना वेळ नसेल आणि अमितजी ठाकरे त्या पुतळ्यावरचा मळलेला कापड, धूळ खात पडलेला कापड जर हटवत असतील आणि त्या पुतळ्याचं अनावरण करत असतील तर सर्वात महत्वाचा प्रश्न हा गुन्हा आहे का, हा पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. अमितजी ठाकरे यांनी केलेलं कार्य हे अतिशय कौतुकास्पद आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर आणि त्यांच्या सहकार्यावर केलेले गुन्हे तात्काळ परत घेतले पाहिजे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अमितजी ठाकरे यांनी केलेल्या कार्याचं कौतुक करतो आणि या संदर्भामध्ये आम्ही अमितजी ठाकरे यांच्या निवासस्थानावर जाऊन त्यांची भेट घेणार आहे. आम्ही त्यांचं कौतुक करणार आहे. आम्ही त्यांचं अभिनंदन आमच्या क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक विजयजी मोहिते यांच्यासह अमितजी ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांचं कौतुक आणि सत्कार आम्ही करणार आहोत. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये यानंतर हा जो महाराष्ट्र आहे हा छत्रपती शिवरायांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. यानंतर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये कुणीही या विचारांसाठी, छत्रपती शिवरायांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी कार्य करत असेल आणि त्यावर जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केले जात असतील तर हे मोगलाईचं सरकार आहे का, हा प्रश्न आमचा सरकारला आहे. यानंतर जर अशा पद्धतीचे गुन्हे कुण्याही महापुरुषासाठी कार्य करणाऱ्या व्यक्तीवर जर दाखल होतील तर त्यांच्या विरोधामध्ये क्षत्रिय मराठा फाउंडेशन ही संघटना महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. एवढी सज्जड इशाऱ्याची ही बाजू सरकारने समजून घ्यावी. धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.